आपले चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास.
जनतेच्या अडचणी समजावून घेण्यासाठी आणि त्या मार्गी लावण्यासाठी आपण जनता दरबाराचे आयोजन केले असल्याची माहिती रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांनी दिली आहे.
आयोजन केलेलं आहे. दादा, ह्या मागची नेमकी पार्श्वभूमी काय?
आत्ता तुम्ही माझ्या भाषणात पार्श्वभूमी सुरुवातीला मी सांगितलेले आहे. खासदार या विभागातून झालेला आहे. या विभागातल्या जनतेला भेटावं, त्यांच्या समस्या, अडचणी, अगदी पायाभूत सुविधा, शिक्षण वगैरे सर्व क्षेत्रातल्या जाणून घ्याव्यात. काही अडचणी असल्या त्या सोडवाव्यात. काही कामं जलदगतीने होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा आणि नवीन कामं आली ते योग्य मार्गी लावण्यासाठी आज अधिकारी आणि लोक आणि लोकांचे प्रश्न घेऊन मी जनता दरबार आज भरवलेला आहे.
काय दिसलं तुम्हाला 3 दिवसामध्ये? खरोखरच अडचणी आहेत की सगळे प्रश्न मार्गी लागलेत?
याच्यात महत्त्वाचे प्रश्न काय आहेत? जनतेचे महत्त्वाचे प्रश्न काय आहेत?
काय नेमकं?
एकाने विचार, दोघांची प्रश्नाची.
खरोखरच आपण आपल्याला काय दिसून आलं? सगळे प्रश्न लोकांचे मार्गी लागले की जनता आजही नाखुश आहे किंवा नाराज आहे की त्यांचे प्रश्न भरपूर आहेत? नेमकं काय?
आपल्याला माहिती आहे, नारायण राणेवर जनता नाराज नसते, म्हणून ते इकडून निवडून आलो, माहिती आहे ना?
येस.
हां, ते असं नाही, आम्ही स्वतःहून आलो, मला बोलवलं नाही कोणी स्वतः. आणि ते नाराजीचा प्रश्न नाही आहे. भारत सरकारमध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यात आहे. या सरकारवर जनता खुश आहे, समाधानी आहे, याचा प्रत्यय मला या दौऱ्यात आला. कळलं? या दौऱ्यात आला. जनता नवीन नवीन प्रश्न आणतायत, कोणा रस्ते पाहिजे, कोणा पाण्याची अडचण आहे, हे नवीन निर्माण झाले प्रश्न आहेत. ते प्रश्न लवकर कालावधीत मार्गी लावावे हा माझा एक उद्देश. अधिकारी वर्गाशी पण माझी भेट झाली. या जिल्ह्यामधून काही नवीन रस्ते होत आहेत, ते नवीन रस्ते होत असताना प्लॅनिंग करत असताना त्या नवीन रस्त्याच्या बाजूला उद्योगधंदे यावेत, त्यासाठी आतापासून काही रिझर्वेशन ठेवा.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांनी 2 दिवसांमध्ये रत्नागिरी, चिपळूण आणि देवरुख येथे जनता दरबाराचे आयोजन केले होते आणि या जनता दरबाराला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला असल्याचं दिसून आलं.
जर त्याला दिला गेलं तर म्हणजे आत्ताच्या घटकेला म्हणजे त्या रस्त्याला वाहतूक एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे की प्रमुख जिल्हा मार्गा प्रमुख जिल्हा मार्ग 72 या रस्त्याचा जो आत्ताची स्थिती आहे ती म्हणजे दयनीय आहे. आणि
वर्ग दिल्यानंतर सुधारेल असं म्हणणं आहे, दर्जा वाढवल्यास.
पण सर आता पण म्हणजे तिची कंडिशन एकदम
आता कंडिशनवरच सांगतो आपण, वर्ग तुम्ही म्हणा सूचना मान्य केली तर सुधारणा होईल, होईल, बरोबर ना?
उन्नतीकरण बरोबर, तेवढंच,
हा, मग ठीक आहे, केलं जाईल. ते आमचं पण तेवढंच म्हणणं आहे.
कारण जवळचा मार्ग तुमच्या सिंधुदुर्गामध्ये येण्याचा हाच आहे.
होय, तुम्ही आणि आम्ही जवळ यावं म्हणूनच मी ते लवकर करणार.
होय, तो साखरकरांच्या माध्यमातून म्हणजे जवळ येईल.
ओके, नमस्कार.
दरम्यान जनता राज्य आणि केंद्र सरकारवर खुश असल्याचे दौऱ्यात दिसून आले असल्याची माहिती खासदार नारायण राणे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
जागा उपलब्ध करून ठेवा. जसं रत्नागिरी कोल्हापूर रस्ता, नुसता रस्ता होऊन फायदा नाही, तर तिथे औद्योगिक दृष्टीचा विचार करून, पर्यटकाच्या दृष्टीने विचार करून त्या ठिकाणी सुविधा <coughs> साठी जागा प्लॅनिंग डिपार्टमेंटने करावं, यासाठी माझी सकाळी बैठक 10 वाजता झाली. अधिकारी सगळे व्यवस्थित आमचं चाललं आहे आणि त्यात तुमच्या सर्वांचं सहकार्य असावं. आशीर्वाद मानणार नाही, हां, का आशीर्वाद उद्धव ठाकरेच देतात, हां, त्यांची भाषा तशी आहे ना.
सर, जनतेचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या 3 दिवसात काय होता?
दादा, दादा,
वीज, जनतेचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय होता?
काय
वीज, पाणी, रस्ते.
सगळं असं काय नाही, काही गावात रस्त्याचा आहे, पाण्याचा आहे, ब्रिजचा आहे, साकवाचा आहे, सगळे प्रश्न आले. शाळा, काही वर्ग पडला आहे त्यासाठी निधी, असे विविध प्रकारचे आहे, सगळ्या प्रकारचे आहेत.
दादा, जनता दरबारमध्ये तुम्हाला काय अपेक्षित असतं? लोकांनी कसे, कोणते प्रश्न, कोणते मुद्दे आणावेत विशेष करून?
एक असं जनता दरबारामध्ये मी अधिकारी पण सहभागी करून घेतले होते. जनतेचे प्रश्न जेव्हा येतात, ते अधिकाऱ्यांनी ऐकावेत, त्यांच्या भावना ऐकाव्यात आणि भावनाचा आदर करून प्रश्न जलद गतीने सोडवणं. काय प्रश्न 12 महिने, 6 महिने हे का लागावे? नियमात नसेल तिथे रिजेक्ट करा, पाठवून द्या. नाही नियमात असतील तर विलंब लागू नये असं मला वाटतं. आणि मग त्या दृष्टीने इथलं प्रशासन काम करतं आहे. कुठेच मला पर्पजली हेतू पुरस्कार काम थांबवणं हा इथल्या अधिकाऱ्यांच्या वर्गाचा ॲटिट्यूड दिसत नाही.
दादा म्हणजे लगेच.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे माँ पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे माँ पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी माँ के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.